भाजपच्या तालुका स्तरावरील मंडळ अध्यक्षपदाच्या नियुक्त्या रविवार दिनांक 20 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी जाहीर करण्यात आल्या होत्या. या नियुक्त्या भाजपच्या केंद्रीय निवडणूक समितीच्या आदेशानुसार जाहीर करण्यात आल्या होत्या. या निवडणुकांमध्ये सर्वांचे आकर्षण ठरले ते मोठ्या प्रमाणात तरुणांना संधी देण्यात आल्याची. प्रथमच 35 ते 45 वयोगटातील तरुणांना राज्यभरात झालेल्या तालुकास्तरीय मंडळ अध्यक्षपदावर संधी देण्यात आली. पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यात देखील मंडळ अध्यक्षपदी विधानसभा क्षेत्रानुसार नियुक्ती करण्यात आली होती. यामध्ये भिवंडी ग्रामीण विधानसभाकरिता वाडा तालुक्यातून कुडूस मंडळ अध्यक्षपदी मोनीश गोविंद पाटील यांची नियुक्ती करण्यात आली होती. वाडा तालुक्यातील खुपरी येथील रहिवासी असून भाजपचे ज्येष्ठ नेते मधुकर दादा पाटील यांचे पुतणे तसेच गोविंद पाटील यांचे चिरंजीव असून त्यांचा कार्याचा वसा पुढे चालू ठेवण्याचा मानस मोनीश पाटील यांनी व्यक्त केला. खरं म्हणजे एकेकाळी भाजपचा वाडा तालुक्यामध्ये झंझावत या खुपरी गावामधूनच सुरुवात झाली होती. मोनीश पाटील यांच्या नियुक्तीने परिसरातील नागरिकांसह कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांमध्ये नवचैतन्य आले असून त्यांची भेट घेऊन शुभेच्छांचा वर्षाव केला. या दरम्यान त्यांच्याशी छोटीशी मुलाखत घेतल्यानंतर काय माहिती दिली, जाणून घेऊया. मनीषजी, काय सांगाल, तुमची आता निवड झालेली आहे मंडळ अध्यक्षपदी कुडूस परिसर जो भिवंडी ग्रामीण विधानसभेच्या अंतर्गत येतो आणि एक युवा चेहरा आम्हाला म्हणजे पाहायला मिळतोय भाजपाचा आणि तुम्हाला ही जी निवडणूक प्रक्रिया पार पडल्यानंतर तुमच्यामध्ये एक आत्मविश्वास दिसतोय पार्टीचं काम करण्याकरिता, कसं वाटतं तुम्हाला?
सर्वप्रथम प्रितेशजी, मी आपल्यामार्फत Palghar News Networkचे या ठिकाणी धन्यवाद मानतो की मला आपण या ठिकाणी आमंत्रित केलं. आताच एक 2 दिवसापूर्वी आमची निवडणूक प्रक्रिया पार पडली. मी कुडूस मंडळाचा म्हणजे वाडा तालुक्यातील कुडूस मंडळाचा तालुका अध्यक्ष या नात्याने या ठिकाणी आपल्याला ही जी प्रतिक्रिया देत आहे. सर्वप्रथम मी माझ्या पक्षश्रेष्ठींचे, वरिष्ठांचे व माझ्या नेत्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी मला या माझ्या भारतीय जनता पक्षाच्या कुटुंबाची एक प्रमुख या नात्याची जबाबदारी या ठिकाणी मला दिली. आणि मी कायम यूथ म्हणजे यूथला, नवीन जनरेशनला संधी दिली पाहिजे, त्यामधला मी एक युवा मोर्चातील कार्यकर्ता होतो. 2019, 2014, 2019 साली मला युवा मोर्चाची सरचिटणीस, त्यानंतर तालुका अध्यक्षपदाची जबाबदारी दिली आणि आता मला या कुडूस मंडळाचं अध्यक्षस्थान मिळालं आहे. मी या ठिकाणी एकच सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये मी पक्ष संघटन कसं मजबूत होईल आणि पक्षाच्या शिस्तीने व आपल्या संघटनात्मक बांधणीने जेवढं काही माझ्या परीने मला सहकार्य करता येईल, कार्यकर्ते, महिला वर्ग, आमच्या युवा मोर्चा झाला, आमच्या आदिवासी आघाडी झाली, यांना सर्वांना एकत्र घेऊन आम्ही काम करण्याचा प्रयत्न करू.
आपण म्हणजे ही जबाबदारी घेतली, यानंतर आपल्या परिसरात अनेक प्रश्न आहेत, मग ते रस्ते असतील, काही वाडा इंडस्ट्रीजचे प्रश्न असतील किंवा आणखीन अनेक म्हणजे गोरगरीब जनतेसाठी ज्या मूलभूत सुविधा अजूनपर्यंत पूर्णपणे पोहोचलेल्या नाही आहेत, त्यांना कशा प्रकारे तुम्ही न्याय देण्याचा प्रयत्न कराल?
सर्वप्रथम मी स्वतः टेक्निकल माणूस असल्यामुळे इंडस्ट्री या सेक्टरसाठी मला काम करायला आवडेल की बेसिकली कसं आहे की बरेचसे प्रश्न आपण फेस करत होतो. इलेक्ट्रिसिटी झाली, त्यानंतर ट्रान्सपोर्टेशन इश्यू झाले, आता आपला रस्त्याचा प्रॉब्लेम एक आहे तो, त्या पलीकडे काही पोल्युशन MPCB related problems होते. या सगळ्यांना घेऊन आम्ही स्थानिक प्रशासनाला ह्या लक्षात आणून देऊ की बाबा या गैरसोयी ज्या आहेत त्याच्यामुळे आपल्या इंडस्ट्रीला कुठेतरी फटका बसतोय आणि याच्यातून सुधारणा व्हायला हवी आहे. या मुद्द्यावर आपण लक्ष घालू. त्यानंतर आत्ताच जो रस्ता चालू आहे तो संथ गतीने चालू आहे, ह्याच्यामध्ये कशी प्रोग्रेस करता येईल या कॉन्ट्रॅक्टरला, आयदर या ठेकेदाराला सांगता येईल की बाबा पाऊस जवळ आला आहे, तुम्हाला कसं लवकरात लवकर हे काम आटोपतं घेता येईल याकडे लक्ष द्यावं. काही युवक आहेत त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध झाली पाहिजे. मग त्या कंपनीच्या माध्यमातून कोणत्या उद्योगधंद्यात असोत किंवा स्वतःचा एखादा आपला स्वतःचा व्यापार धंदा करावा, यासाठी आम्ही त्यांना आमच्या परीने होईल तेवढं मार्गदर्शन किंवा योगदान देऊ.
नक्कीच. तुमचं खरं म्हणजे जे कुटुंब आहे हे पूर्वीपासून भाजप प्रणित आहे आणि तुमचे वडील सुद्धा भाजपाचे जुने म्हणजे नेते होते, कार्यकर्ते होते, एकनिष्ठ कार्यकर्ते राहिलेले आहेत आणि अनेक निवडणुका त्यांनी पाहिल्यात, त्यांच्या छत्रछायेखाली तुम्ही सुद्धा वावरलेले आहेत. कसं वाटतं एकंदरीत तुम्हाला आज हे पद मिळाल्यानंतर?
या ठिकाणी मी उल्लेख करीन की स्वर्गीय विष्णू सवरा साहेब, त्यानंतर आदरणीय माझे स्वर्गीय काका मधुकर दादा पाटील व माझे वडील स्वर्गीय गोविंद पाटील. प्रितेशजी, मी गेले कित्येक वर्ष म्हणजे लहानपणापासूनच मी कृषी बँकेची निवडणूक असो किंवा त्या ठिकाणी ग्रामपंचायतची निवडणूक असो किंवा आणखीन आमच्या सहकारी सेवा सहकारी सोसायट्यांच्या निवडणुका असो, मी अगदी काकांच्या सवरा साहेबांच्या बरोबर फिरून मी काम बघायचो. आणि मला पहिल्यापासूनच या म्हणजे राजकीय क्षेत्रापेक्षा सामाजिक कार्याचा मला स्वतःला खूप आवड होती आणि पक्षाने आता संधी दिली, काम योग्य योग्य वयात मला काम करण्याची संधी दिली, मी त्याचा व्यवस्थित वापर करून काम करेन.